नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत थोर इतिहासकार जदुनाथ सरकार यांच्याबद्दल. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला असा एक देखील इतिहासप्रेमी आवडणार नाही ज्याने इतिहास वाचला आहे आणि त्याला जदुनाथ सरकार हे नाव माहिती नाही. दहा डिसेंबर अठराशे सत्तर रोजी जदुनाथ सरकार यांचा जन्म बंगालमध्ये झाला. यदुनाथ सरकार असं नाव देखील उच्चारलं जातं, त्यामुळे कधी जदुनाथ किंवा कधी यदुनाथ हे दोन्हीही शब्द तुम्हाला ऐकण्यात येतील, कारण त्यांचा बांगला भाषेतील उच्चार हा जदुनाथ असा असतो, तर मराठी भाषेमध्ये यदुनाथ असा होतो. बांगलादेशातील राजशाही जिल्ह्यातील करचमारिया या गावी सधन कुटुंबामध्ये जदुनाथ यांचा जन्म झाला. वडील राजकुमार व आई हरिसुंदरी. राजकुमार जमीनदार असून ब्राह्मो समाजाच्या राजशाही शाखेचे विश्वस्त होते. त्यांचा इंग्रजी वाङ्मय व इतिहासविषयक ग्रंथ यांचा व्यासंग होता आणि त्यांचा ग्रंथसंग्रहही खूप मोठा होता. जदुनाथांवर त्यांच्या या व्यासंगाचे संस्कार आपोआपच झाले. त्यांचे शिक्षण अनुक्रमे जन्मगावी आणि राजशाही व कलकत्ता येथे झाले. ते इंग्रजी विषय घेऊन कलकत्ता विद्यापीठातून एम एच्या पहिल्या वर्गात उत्तीर्ण झाले. कलकत्त्यातील रिपन कॉलेज येथे ते प्राध्यापक म्हणून काम केले. विद्यार्थी दशेतच त्यांनी Hume, Carlyle, Freud, Ranke, Mommsen, Lord Acton, Maitland, Gibbon, Lecky इत्यादी विचारवंतांच्या ग्रंथांचे परिशीलन केले. त्यांच्यावर ईश्वरचंद विद्यासागर, चंडीचरण बंदोपाध्याय, देवेंद्रनाथ टागोर यांच्या विचारांचा प्रभाव होता. कादंबिनी देवी या दहा वर्षांच्या मुलीशी ते अठराशे त्र्याण्णवमध्ये विवाहबद्ध झाले. कलकत्ता विद्यापीठाने त्यांना प्रेमचंद रॉयचंद ही प्रतिष्ठेची शिष्यवृत्ती दिली. जदुनाथांनी India of Aurangzeb, Statistics, Topography and Roads हा संशोधनात्मक प्रबंध लिहिला. तत्पूर्वी ते मेट्रोपॉलिटन विश्वविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून काम करत होते. नंतर त्यांनी कोलकाता प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये तर पाटणा, बनारस, कटक व पुन्हा पाटणा अशा ठिकाणी त्यांनी प्राध्यापक म्हणून काम केले. या काळात त्यांनी इंग्रजी, इतिहास व अर्थशास्त्र हे विषय शिकवले. अखेर ते पाटणा महाविद्यालयातून इतिहास प्रमुख म्हणून निवृत्त झाले. यानंतरचे उर्वरित जीवन त्यांनी वाचन, इतिहास लेखन व संशोधन यात व्यतीत केले आणि वास्तव्य दार्जिलिंग व व कलकत्ता अशा दोन ठिकाणी केले.
बंगाली, संस्कृत व फारसी या भाषा त्यांनी आत्मसात केल्या. त्यांना फ्रेंच व जर्मन, पोर्तुगीज, हिंदी व मराठी याही भाषांची ओळख होती. जुजबी ज्ञान होतं. जदुनाथांनी विद्यार्थिदशेतच इतिहासलेखनास प्रारंभ केला आणि अठराशे एक्क्याण्णव साली फॉल ऑफ टिपू सुलतान हा विचारप्रवर्तक लेख लिहिला. भारतभर त्यांनी प्रवास केला आणि किल्ले, युद्धक्षेत्रे, ऐतिहासिक स्थळे यांना भेटी देऊन त्याची माहिती मिळवली. पाटण्याला असताना त्यांची गो. स. सरदेसाईंबरोबर ओळख झाली. ही मैत्री अखेरपर्यंत टिकली. सरदेसाईंमुळेच त्यांना महाराष्ट्रातील ऐतिहासिक साधने, विशेषतः बखर वाङ्मय हाताळता आले. परिणामतः जदुनाथांनी शिवाजी महाराजांच्या चरित्रात रस घेतला. जदुनाथांनी हिस्टरी ऑफ औरंगजेब हा ग्रंथ प्रसिद्ध केला. दरम्यान त्यांनी आयर्विन्स लेटर मुघल्स या दोन खंडांचे देखील संपादन केले आणि नादिरशाह इन इंडिया हे पुस्तक लिहिले. त्यानंतर त्यांनी मुघल ॲडमिनिस्ट्रेशन आणि the fall of the Mughal empire हे देखील दोन महत्त्वाचे ग्रंथ लिहून मुघल कालासंबंधी तपशीलवार व मुद्देसूद माहिती प्रथमच उजेडात आणली. मुघल कालाविषयीचे त्यांचे संशोधन, लेखन आणि त्यांनी काढलेले अभ्यासपूर्ण निष्कर्ष बऱ्याच प्रमाणात मान्य झाले आहेत. सरकारांनी मराठी बखर वाङ्मयाबरोबरच तत्कालीन पाश्चात्य लेखकांचे वृत्तांत आणि फारसी ऐतिहासिक साधनांचा तुलनात्मक अभ्यास करून शिवा अँड his times हा छत्रपती शिवाजी महाराजांविषयीचा मौलिक ग्रंथ प्रसिद्ध केला. एका महाराष्ट्रेतर इतिहासकाराने निःपक्षपाती दृष्टिकोनातून शिवाजी महाराजांच्या कार्याचे व चरित्राचे केलेले मूल्यमापन त्यात आढळते. याशिवाय हाऊस ऑफ शिवाजी हा ग्रंथ आणि Shivaji a study in leadership ही पुस्तका त्यांनी प्रसिद्ध केली. सरकारांचे हे शिवचरित्र उपलब्ध शिवचरित्रांत एक साक्षेपी व वस्तुनिष्ठ चरित्र ठरले आहे. इंग्रजीत हे चरित्र लिहिल्यामुळे महाराष्ट्रेतर शिक्षित वर्गाला महाराजांचे चरित्र ज्ञात झाले आणि त्यांची संघराज्य कल्पना, स्वतंत्र हिंदवी राज्याची कल्पना आणि लष्करी डावपेच यांची माहिती झाली. या ग्रंथांशिवाय त्यांनी Bihar and Orissa during the Call of the Mughal Empire, Anecdotes of Aurangzeb and Historical Essays, Studies in Aurangzeb's Reign, India Through the Ages इत्यादी अन्य ग्रंथ देखील लिहिले. मुघल कालासंबंधीच्या त्यांच्या ग्रंथातून राजकीय घटना आणि प्रसंग यांबरोबरच मध्ययुगीन प्रशासन व्यवस्था, राज्यकारभार, आर्थिक स्थिती, सामाजिक व्यवस्था, टपाल व्यवस्था इत्यादींचे सूक्ष्म तपशील व परामर्श आढळतो. शिवाय सरकार यांनी काही फारसी साधनग्रंथांचे संपादन, भाषांतर केले.
अखम इ अलमगिरी, मआसिर इ अलमगिरी या मूळ ग्रंथांचे सटीप भाषांतर केले आणि जारेटचे आईन इ अकबरी या ग्रंथाचे भाषांतर केले. त्यावरती सुधारणा करून दोन खंडामध्ये त्याला प्रसिद्ध देखील केले. त्यांनी रेसिडेन्सी रेकॉर्ड्सचे एक, आठ व चौदा खंड संपादून प्रसिद्ध केले. त्यांचे अनेक स्फुट लेख मॉडर्न रिव्ह्यूमध्ये प्रसिद्ध झाले आहेत. त्यात त्यांनी इतिहासाशिवाय शिक्षण, मातृभाषा, शक्तिपूजा, बंगीय नाट्य, कुंभमेळा इत्यादीविषयी विविध विषयांवरती लेखन केले. जदुनाथांनी आपले बहुतेक सर्व लेखन हे इंग्रजीतूनच केलेले आहे. त्यांची शैली ही डौलदार, ओघवती आहे. भाषा थोडी अवजड असली तरी देखील मांडणी विश्लेषणात्मक, विवेचनात्मक व शास्त्रशुद्ध आहे. सत्य, ऐतिहासिक घटना निवेदन करताना ते कोणतीही भीडभाड बाळगत नसत. मुघल इतिहासावर मौलिक संशोधन करणारा पहिला इतिहासकार म्हणून त्यांचे स्थान मोठे आहे. त्यामुळेच त्यांना आंतरराष्ट्रीय वर्तुळात मान्यता मिळाली आणि मान सन्मान देखील लाभले. कलकत्ता विद्यापीठाचे ते उपकुलगुरू होते. एकोणीसशे सव्वीस ते अठ्ठावीस मध्ये ते उपकुलू कुलगुरुपद भूषवले. Royal Asiatic Society of Great ब्रिटनचे ते सन्माननीय सभासद होते. तसेच अमेरिका हिस्टॉरिकल सोसायटीचे देखील सभासद होते. ढाका आणि पाटणा विद्यापीठांनी त्यांना सन्माननीय डिलीट पदवी प्रदान केली आहे. कॅम्बेल गोल्ड मेडल देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले होते आणि ब्रिटिश शासनातर्फे सी आय ई आणि सर हे किताब देखील त्यांना मिळाले होते. रेकॉर्ड कमिशन, बंगीय साहित्य परिषद, अखिल भारतीय इतिहास परिषद इत्यादींचे अध्यक्षपद भूषवण्याचा देखील त्यांना मान मिळाला होता. उतारवयात मात्र त्यांच्यावर अनेक कौटुंबिक आपत्ती कोसळल्या. दोन कर्ते मुलगे कालवश झाले आणि एक मुलगी लंडनला शिकत असताना निवर्तली. उरलेल्या तीन मुलींपैकी दोघी पतिनिधनामुळे माहेरी परतल्या आणि पत्नी अपघातामुळे अंथरुणाला खिळली. त्यामुळे ते अखेरच्या दिवसांमध्ये खूप खचले होते. त्यांचा मौलिक ग्रंथसंग्रह कलकत्ता राष्ट्रीय ग्रंथालयास दिला. हस्तलिखितांचा संग्रह त्यांनी अगोदरच एशियाटिक सोसायटीच्या हवाली केला होता. जदुनाथ सरकार यांचे एकोणीस मे एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी निधन झाले. तर मित्रांनो, ही होती माहिती सर जदुनाथ सरकार यांच्याबद्दल. तर मित्रांनो, तुम्हाला आणि कोणाबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.